सांगलीचे बंडखोर उमेदवार Vishal Patil यांच्यावर Congress आज कारवाई करण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून माहिती कळतीये. Congress हायकमांड आज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना Vishal Patil यांच्यावर कारवाईची सूचना करणार असल्याची माहिती कळतीये. Congress पक्षानं Vishal Patil यांना दिलेला अल्टिमेटम हा आज संपणार आहे. विशाल याच संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी सध्या आपल्या बरोबर आहेत सांगलीमधून थेट. सरफराज, आज बंडखोर उमेदवार Vishal Patil यांच्यावर कारवाई होण्याचे संकेत मिळतात, तशा सूचना आल्याचं कळतंय, काय नेमकी अपडेट घडामोडी?
नक्कीच या ठिकाणी आता विशाल पाटलांच्यावर काँग्रेसकडून कारवाईचे जे संकेत आहेत ते मिळत आहेत आणि Sangli मध्ये येऊन काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आहेत त्यांनी स्पष्ट केलं होतं की विशाल पाटलांच्यावर जे काही कारवाई करायची आहे त्याचा अहवाल तयार केला जाईल आणि तो दिल्लीकडे पाठवला जाईल आणि त्याची जी मुदत आहे, जी कारवाई करण्याची जी अंतिम दिवस आहे तो आजचा आहे. त्यामुळे या ठिकाणी आता दिल्लीवरून प्रदेश काँग्रेसला काय सूचना येतात आणि विशाल पाटलांच्यावर काय कारवाई केली जाते याकडे सगळं खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे. मात्र काँग्रेसमधून जी काही बंडखोरी Vishal Patil यांनी केलेली आहे त्यांच्यावर त्यामुळे कारवाई जी आहे ती होणार आहे हे शंभर टक्के मानलं जात आहे.
ठीक, सरफराज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी Sangli मधून या सर्व घडामोडी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.